नसेल त्यांना.
बोलू ना त्यांना, बोलवा.
त्यांना बोलवा, तिथं बोलवा लगेच त्यांना.
त्यांना येऊ द्या, बस.
नाही तर इथं कोंडून टाकेल.
आमच्या समस्या इतकं गंभीर कुठलंही काम नसेल त्यांना.
हे आंदोलन आम्ही कसं केलेलं आहे आम्हाला माहिती आहे.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, चला, येऊ द्या, येऊ द्या त्यांना, येऊ द्या, चला. साहेब, साहेब.
त्यांच्यापेक्षा आमच्याला काही किंमत नाही का? आमच्या जीवावर हे मोठे लोक नाही, आम्ही भरलेल्या पैशावर तुम्हाला पगार मिळतात.
तुमच्या भरोश्यावर आम्ही तत्पर आहे. काही अडचण नाही.
तरी आमच्याकडे इतकं दुर्लक्ष.
नाही, नाही सर.
ते साहेबाला समजावून सांगा.
दिनेश सर.
काय बसा इथे? हे काय सांगतो आम्हाला ती पॉलिसी? ते तुमची गाडीत गेली पॉलिसी. सोलरचं असं आहे, तसं असं आहे, ते काय सांगतो आम्हाला? आम्हाला तुम्ही 5 तास लाईन द्या ना. 5 तास.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
वीज आमच्या हक्काची, महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा पाणी आहे, पाटसरीत पाणी आहे आणि असं असताना शेतकऱ्यांनी काय केलं, ताबडतोब दुसऱ्या पिकाची तयारी करून तातडीने मशागत करून नवीन पिकलं.
नाही कुणाच्या बापाची. विजय असो. विजय असो.
आज या ठिकाणी नवीन मका असेल, हरभरा असेल, गहू असेल, सगळं लागवड केली. आता बघा, तुम्ही नव्याने कनेक्शन देत नाही, बरोबर आहे का खोटं आहे का? नाही किंवा म्हणत का?
नाही, नव्याने म्हणजे सर आपल्याकडे जे कन्व्हेन्शनल ज्याला आपण म्हणतो की जे आपलं लाईनवरचं कनेक्शन हे आपण देत नाही, पण सोलर पंपाचं
पहिली गोष्ट काय, नव्याने देत नाही, आज एवढं सांगा.
हा,
नव्याने देत नाही. सोलरची लाईन ऑफलाईन, आपलं सोलर ऑनलाईन चालू आहे का आता? साईट चालू करून दाखवा तुम्हाला.
त्याच्यामध्ये मी माहिती घेतली.
मी दोनच प्रश्न विचारतो, हो किंवा नाही. चालू आहे का साईट?
4 दिवसापासून त्याला
बंद आहे. दुसरी गोष्ट ऐका ना, थांबा आता मला बोलू द्या. तुम्ही नव्याने कनेक्शन देत नाही, सोलर ऑनलाईन होत नाही, झालं सोलर ऑनलाईन 2-2 महिने वेटिंग आहे, बरोबर, 4-4 महिने वेटिंग आहे. तिसरी गोष्ट, धरणाच्या परवानग्या पाणी उपसाच्या शेतकऱ्याला 18 वर्षाच्या मिळत आहेत. जिथं परवानगी आहे तिथं तुम्ही कनेक्शन का देत नाही?
8 तास तुम्ही कबूल केली आहे, ती दिवसा रेग्युलर चालत नाही.
ती पूर्ण देत नाही तुम्ही.
रात्री कबूल केली आहे, तिथं पण रात्री रेग्युलर चालत नाही.
त्याच्यात दोन गोष्टी आहे सर.
हा, रात्रीचे बिबट्या फिरतात.
ऐका सर,
रात्री रेग्युलर नाही, दिवसाचे 8 तास रेग्युलर नाही. ती तरी शेड्यूल प्रमाणे द्या. शनिवारी घेऊ नका, ती तरी रेग्युलर घ्या.
नाही, सर. सर, मी हसत नाही.
ती 8 तास जी रेग्युलर, जे काय शेड्यूल आहे, डे हो का नाईट हो, ती रेग्युलर द्या.
सर ऐका,
आणि डीपी जळाली, पैसे जमा करा, ट्रॅक्टर आणा, मग देतो.
नाही,
जिथं लोड जास्त जास्त लोड द्या ना. शेतकऱ्यांना का पैसे जमा करायला लावता तुम्ही?
सर ऐका ना.
आम्हाला 5 तास लाईन तुम्ही द्या उद्या साहेब. उद्या आम्ही तुमचे कपडे काढू उद्या इथे.
लोंढ्याला 5 तास द्या.
साहेब, कपडे काढू आपण उद्या. उद्या आम्ही तुमचे कपडे उतरवले
4 डिप्या, 8 8 7 8 आणि 2 डिप्या, 3 डिप्या कृष्णापुरी वगैरे तो भाग आहे, तो 2 तास
उघडत नाही साहेब. आणि पूर्ण शिवारामध्ये मक्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात लागवड आहे, मक्का आणि गहू. अतिशय शेतकऱ्यांचं भयानक परिस्थिती साहेब. मोठ्या संख्येने शेतकरी इथं MSEB वर आलोय साहेब. आणि काही हे लोक फक्त सांगतात आम्ही करतोय, म्हणजे काय करतायत साहेब हेच कळून नाही राहिलं साहेब आम्हाला. साहेब आपण स्वतः लक्ष घाला साहेब याच्यामध्ये, विनंती आहे साहेब.
हो, देतो देतो.
हो सर.
आंदोलन केले त्याचे फोटो वगैरे उद्या पाठवा.
हो हो.
लक्षवेधी वगैरे टाकू.
हो साहेब, पण तोपर्यंत साहेब तिथं काहीतरी इथल्या एक तर AC किंवा काय यांचे वरचे अधिकारी जर तुम्ही स्वतः एक फोन करा ना साहेब, विनंती आहे साहेब. भयानक परिस्थिती साहेब चाळीसगाव तालुक्यात सर. साहेब आपल्या वरती कोण याला?
जळगावला आमचे का अधीक्षक अभियंता आहे
नाही, जळगावला अधीक्षक अभियंतांना साहेब आपल्याला नंबर पाठवतो, अनिल महाजन साहेबांना साहेब.
महाजन, अनिल महाजन साहेब.
भयानक परिस्थिती साहेब चाळीसगावची. आता इथं तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी आहे, काँग्रेस सर्वच आहेत आणि प्रचंड शेतकरी आहेत. हो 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 साहेब, thank.